जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर बरेच दिवस मैदानामध्ये दिसला नव्हता. त्यामुळे आता बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावरती आपण खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 26 नोव्हेंबरला मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मौजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा शेवाळ्याबांच्या नवीन खरेदी म्हणजेच पाखऱ्यासोबत असू शकतो किंवा चोराडेकरांच्या बाजीसोबत असू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.